नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडी ऑपरेशन सिंदूर बाबत याबाबत महत्त्वाची अशी माहिती म्हणजेच त्याचे प्रश्न उत्तरे पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन Marathi update, Marathi updating GK question तुम्हाला सर्वात आधी पोहोचत जातील. तर पाहून घेऊया ऑपरेशन सिंदूरचे जे आहेत ते 25 महत्त्वाचे प्रश्न MCQ plus त्याचे स्पष्टीकरणासोबत आपण पाहून घेणार आहे. तर पहिला प्रश्न पाहून घ्या, ऑपरेशन सिंदूर कशाच्या प्रत्युत्तरात राबवले गेले? तर ऑप्शन नंबर ए उरी हल्ला, पठाणकोट हल्ला, पहलगाम हल्ला आणि पुलवामा हल्ला. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे पुलवामा हल्ला. आता स्पष्टीकरण पाहून घेऊया. एप्रिल 2025 मध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांची हत्या केली होती, त्यामुळे ऑपरेशन सिंदूर राबवले गेले होते. दुसरा प्रश्न पाहून घ्या, ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केव्हा झाली? ऑपरेशन सिंदूरची सुरुवात कधी झाली होती? 5 मे 2025, 7 मे 2025, 10 मे 2025 की 15 मे 2025? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे 7 मे 2025. स्पष्टीकरण पाहून घ्या. ऑपरेशन सिंदूर 7 मे 2025 रोजी पहाटे 1:05 वाजता या ठिकाणी सुरू करण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहून घ्या, ऑपरेशन नेमके किती वेळ चालले होते? 10 मिनिटे, 25 मिनिटे, 40 मिनिटे आणि 60 मिनिटे. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते 25 मिनिटे. ऑपरेशन सिंदूर जे आहे हे ऑपरेशन केवळ 25 मिनिटांत यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण झाले. पुढचा प्रश्न पाहून घ्या, ऑपरेशन सिंदूरमध्ये किती दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केली गेली होती? 5, 7, 9 आणि 11. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर सी 9. या ठिकाणी एकूण 9 दहशतवादी स्थळं जे आहेत ते लक्ष्य करत नष्ट करण्यात आले होते. पुढे पाहून घ्या, हल्ल्यात किती दहशतवादी या ठिकाणी ठार झाले होते? हल्ल्यात किती दहशतवादी ठार झाले? 50, 60, 70 की 80? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे 70. या ऑपरेशनमध्ये सुमारे 70 दहशतवाद्यांचा खात्मा या ठिकाणी करण्यात आला होता. पुढील प्रश्न पाहून घ्या, ऑपरेशन सिंदूर कोणत्या दलांनी या ठिकाणी राबवले होते? ऑप्शन पहिला पाहून घ्या लष्कर, ऑप्शन 2 वायुसेना, ऑप्शन 3 नौदल, ऑप्शन 4 लष्कर, वायुसेना, नौदल. तर याचे योग्य उत्तर काय राहणार आहे? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे लष्कर, वायुसेना आणि नौदल. तिन्ही दलांनी संयुक्तपणे कारवाई करत ऑपरेशन या ठिकाणी यशस्वी केले होते.
पुढचा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशनमध्ये कोणत्या क्षेपणास्त्राचा वापर या ठिकाणी झाला होता? कोणते क्षेपणास्त्र या ठिकाणी वापरले होते? पाहून घ्या. ऑप्शन नंबर पहिला अग्नी, ब्रह्मोस, SCALP व हॅमर बॉम्ब, 4 अस्त्र. तर याचे योग्य उत्तर काय राहणार आहे? तर SCALP व हॅमर बॉम्ब याचा या ठिकाणी उपयोग वापर या ठिकाणी झाला होता. SCALP क्षेपणास्त्र व AASM hammer bomb राफेलवरून या ठिकाणी वापरण्यात आले होते. या कारवाईत कोणत्या विमानांचा या ठिकाणी वापर झाला होता? ऑप्शन पहिला पाहून घ्या तेजस, ऑप्शन 2 Sukhoi 30, option C Rafale, option D Mirage. तर याचे योग्य उत्तर काय राहणार आहे? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे राफेल. राफेल फायटर जेट वापरून अचूक लक्ष्यभेद करण्यात या ठिकाणी आले होते. नववा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणते ठिकाण मुख्य लक्ष्य होते? Option A Islamabad, option 2 Bahawalpur, option C Karachi, option D Peshawar. तर याचे योग्य उत्तर काय राहणार आहे? तर याचे योग्य उत्तर राहणार आहे बहावलपूर. बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचा तळ असल्याचे समजल्याने तो प्राथमिक या ठिकाणी लक्ष्य होता. दहावा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन सिंदूरचे नाव का देण्यात आले? ऑपरेशनला सिंदूरचे नाव का देण्यात आले? पाहून घ्या. शौर्य, श्रद्धांजली, सूड की सन्मान. तर याचे योग्य उत्तर आहे सूड. हल्ल्यात मारलेल्या महिलांच्या स्मरणार्थ व सूड घेण्यासाठी सिंदूर हे नाव या ठिकाणी ठेवण्यात आले होते. पुढील 11वा प्रश्न पाहून घ्या. UAV drone कोणत्या कामासाठी या ठिकाणी वापरले गेले? ऑप्शन पाहून घ्या. हल्ला, लक्ष निश्चिती, प्रत्यक्ष युद्ध, यापैकी काहीच नाही. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे लक्ष निश्चिती. UAVचा वापर हल्ल्यापूर्वी लक्ष शोधण्यासाठी व हल्ल्यानंतर मूल्यांकनासाठी या ठिकाणी झाला. 12वा प्रश्न पाहून घ्या. भारताने कोणत्या देशांशी आधी संवाद साधला? ऑप्शन पाहून घ्या. रशिया, अमेरिका आणि फ्रान्स, चीन आणि जर्मनी. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे अमेरिका आणि फ्रान्स. अमेरिका व फ्रान्स यांच्यासोबत आधी कूटनीतिक चर्चा या ठिकाणी करण्यात आली होती. पुढील 13वा प्रश्न पाहून घ्या. पाकिस्तानने या कारवाईला कसा प्रतिसाद दिला? ऑप्शन पाहून घ्या. विरोध केला, युद्ध पुकारले, संयुक्त राष्ट्रात तक्रार, यापैकी काहीच नाही. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे संयुक्त राष्ट्रात तक्रार. पाकिस्तानने संयुक्त राष्ट्रात भारताची तक्रार या ठिकाणी दाखल केली होती. 14वा प्रश्न पाहून घ्या. भारताने कोणत्या देशांचा पाठिंबा या ठिकाणी घेतला होता? ऑप्शन पाहून घ्या. चीन, अमेरिका आणि फ्रान्स, सौदी अरेबिया आणि श्रीलंका. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे अमेरिका आणि फ्रान्स. भारताने अमेरिका आणि फ्रान्स या मित्र देशांशी सल्लामसलत या ठिकाणी केली होती.
15वा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन नंतर कोणता ट्रेंड सोशल मीडियावर होता? ऑपरेशनच्या नंतर कोणता ट्रेंड हा सोशल मीडियावर होता? ऑप्शन ए पाहून घ्या, revenge 2025, Sindoor strike, #IndianPower, #जय हिंद. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे #सिंदूर स्ट्राईक. सिंदूर स्ट्राईक हा ट्रेंड राष्ट्रप्रेम दर्शवण्यासाठी या ठिकाणी वापरला गेला. या ऑपरेशनमध्ये कोणत्या महिला अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भाग घेतला? ऑप्शन पाहून घ्या, colonel Geeta, colonel Sofiya Qureshi, major Anita, wing commander Rashmi. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे कर्नल सोफिया कुरेशी. कर्नल सोफिया कुरेशी यांनी ऑपरेशनमध्ये निर्णायक भूमिका या ठिकाणी बजावली. प्रश्न क्रमांक 17वा पाहून घ्या. SCALP क्षेपणास्त्राची मर्यादा या ठिकाणी किती आहे? ऑप्शन पाहून घ्या, 100 किलोमीटर, 200 किलोमीटर, 300 किलोमीटर आणि 500 किलोमीटर. तर याचे योग्य उत्तर आहे 300 किलोमीटर. स्पष्टीकरण पाहून घ्या. SCALP क्षेपणास्त्र सुमारे 300 किलोमीटर पर्यंत अचूक मार या ठिकाणी करू शकते. प्रश्न क्रमांक 18 पाहून घ्या. हॅमर बॉम्बचे वैशिष्ट्य काय आहे? ऑप्शन पाहून घ्या, जलद मार, अचूक लक्ष, मोठा आवाज, तापमान नियंत्रित. तर याचे योग्य उत्तर राहणार आहे अचूक लक्ष. हॅमर बॉम्ब अत्यंत अचूकतेने लक्ष्यावर मार या ठिकाणी करत असतो. प्रश्न क्रमांक 19 पाहून घ्या. ऑपरेशनपूर्वी भारताने कोणती धोरणात्मक योजना या ठिकाणी आखली होती? ऑप्शन पाहून घ्या, सर्जिकल स्ट्राईक, सायबर हल्ला, मल्टी मोडेन ऑपरेशन, सीमारेषा बंद. तर याचे योग्य उत्तर आहे मल्टी डोमेन ऑपरेशन. तीनही दलांनी समन्वयाने मल्टी डोमेन योजना या ठिकाणी आखली होती. प्रश्न क्रमांक 20 पाहून घ्या. ऑपरेशन नंतर कोणती राजकीय चर्चा झाली? ऑप्शन ए युद्ध हवे, ऑप्शन बी मोदींचा विजय, ऑप्शन सी कारवाईवर पारदर्शकता हवी, ऑप्शन डी तात्काळ निवडणूक. तर याचे योग्य उत्तर आहे कारवाईवर पारदर्शकता हवी. विरोधकांनी कारवाईची पारदर्शकता आणि पुरावे सादर करण्याची या ठिकाणी मागणी केली. 21वा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन दरम्यान किती वेळेत सर्व लक्ष भेदले गेले? ऑप्शन ए 10 मिनिट, 15 मिनिटे, 25 मिनिटे आणि 30 मिनिटे. तर याचे योग्य उत्तर आहे 25 मिनिटे. सर्व लक्ष फक्त 25 मिनिटांत अचूकतेने भेदण्यात या ठिकाणी आले होते. 22वा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन सिंदूर कोणत्या आधीच्या कारवाईसारखे होते? हे जे ऑपरेशन सिंदूर झाले ते कोणत्या आधीच्या कारवाईसारखेच होते? ऑप्शन पाहून घ्या, Uri strike, Balakot air strike, Kargil युद्ध, ऑपरेशन विजय. तर याचे योग्य उत्तर आहे बालाकोट एअर स्ट्राईक. बालाकोट प्रमाणेच सीमापार हल्ला व लक्ष या ठिकाणी केंद्रित होते. 23वा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन नंतर भारताची परराष्ट्र धोरण स्थिती कशी होती?
आक्रमक, बचावात्मक, संतुलित आणि दुर्बल. तर याचे योग्य उत्तर आहे संतुलित. कारवाई करूनही भारताने शांततेचा संदेश या ठिकाणी दिला होता. ऑपरेशन नंतर भारताची परराष्ट्र धोरण स्थिती अशी होती की कारवाई करूनही भारताने शांततेचा संदेश या ठिकाणी जगाला दिला होता. 24वा प्रश्न पाहून घ्या. ऑपरेशन नंतर कोणता देश भारतासोबत उभा राहिला? ऑप्शन पाहून घ्या, चीन, नेपाळ, फ्रान्स आणि पाकिस्तान. तर याचे योग्य उत्तर आहे फ्रान्स. फ्रान्सने भारताच्या सुरक्षिततेचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केला. 25वा प्रश्न या ठिकाणी व्यवस्थित पाहून घ्या. ऑपरेशन सिंदूरने काय संदेश दिला? ऑप्शन ए, भारत कमजोर आहे, भारत शांतिप्रिय आहे, भारत शांततेत विनाश करू शकतो, तर भारत युद्ध टाळतो. तर याचे योग्य उत्तर आहे भारत शांततेत विनाश या ठिकाणी करू शकतो. भारत शांततेचा पाठीराखा आहे, पण शत्रूंवर कठोर हल्ला करण्यास या ठिकाणी सक्षम आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले ऑपरेशन सिंदूरचे 25 IMP असे प्रश्न. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न आपण आज विद्यार्थ्यांना दिले आहेत. तर प्रश्न कसे वाटले ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी प्रश्न तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जातील. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.